सभेतील बसलेल्या लोकांना माझी विनंती आहे, थोडं थोडं पुढं सरकून घ्या, थोडं थोडं पुढं सरकून घ्या. आपले बरेच लोक पाठीमागे उभा आहेत, येणारा फ्लो सुद्धा थोडं प्लीज जेवढं पुढं सरकता येईल सगळ्यांना माझी विनंती आहे, थोडं थोडं पुढं सरका, मागच्या लोकांना जागा पुरेल अशी. कोणाला बोलवायचं नाही, गोंधळ नाही. हा प्लीज बसून घ्या. मागचे आलेले लोक इकडे या, पाठीमागे या, जागा केले तुम्हाला, पाठीमागे बसा. बीड 39 बीड लोकसभा मतदारसंघ, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले साहेबांचा गट, माननीय जानकर साहेबांचे रासपा आणि मित्र पक्षाच्या उमेदवार सन्माननीय पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी उपस्थित झालेले प्रमुख पाहुणे, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, या सभेचे अध्यक्ष धनुभाऊ, तसेच आपल्या उमेदवार पंकजाताई जानकर साहेब, पप्पूजी कागदे साहेब, या ठिकाणी शिवसेनेचे बीड जिल्हा उपप्रमुख, तिन्ही तालुक्याचे प्रमुख, रासपाचे सर्व प्रमुख कार्यकर्ते, आमचे भाजपाचे तालुका अध्यक्ष मस्के साहेब, येवले साहेब, सुरेशराव उगलमुगले आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तीनही तालुक्याचे अध्यक्ष आणि विविध पदाधिकारी. या ठिकाणी जास्तीचा वेळ नाहीये, कारण दादांना पुण्याला जायचे, आणखी 3 सभा प्रचाराचा समारोप आहे, त्याच्यामुळे अधिकच बोलणार नाही. मनसेचे तालुका अध्यक्ष मेटे साहेब तेही या ठिकाणी आले, सोनसळे साहेब, सर्व मंडळी या ठिकाणी आलेले आहे. नाव कोणाचं राहिलं असेल तर कृपया माफ करा. आणि या ठिकाणी अजितदादा आले, बाळासाहेबांनी मागणी केली, धोंडे साहेबांनी मागणी केली. मला वाटतं अजितदादा आपल्याला आठवत असेल, खुंटेफळ साठवण तलावामुळं तुमचीही आणि माझीही प्रचंड बदनामी सुरुवातीला त्या ठिकाणी झाली, परंतु तशा वेळेस सुद्धा त्याला मान्यता देण्याचं जलसंपदा मंत्री आपण असताना काम केलं आणि खुंटेफळचा साठवण तलाव चालू झाला. आता निविदा निघून त्याची काम सुरू करण्याची आम्ही थोडं जुजबी काम सुरू करण्याची परवानगी दिली.
काय माहिती, म्हणून तर म्हणलं तुम्हाला चेक करा एकदा. वाढवले.
बाळासाहेब म्हणले त्याप्रमाणे ही निवडणूक झाल्याच्या नंतर त्याचं मोठ्या प्रमाणावरती आम्ही तिघही जण आणि आपण राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांना बोलवून घेऊन आणि त्यावेळेस आपल्या खासदार होणाऱ्या खासदार पंकजाताई या सुद्धा त्या कार्यक्रमाला याव्यात अशा प्रकारची आमची सगळ्यांची विनंती आहे.
नंतर फोन केलो ना.
तर आणि आता धोंडे साहेब म्हणाले 1.68 TMC पाणी दादा तुम्ही आणि रामराजे महामंडळाचे अध्यक्ष असताना मिळालं, आता पुढचं 4 TMC आम्हाला मिळावं म्हणजे आमच्या तालुक्याची 5.68 TMC ची भूक भागून जाईल. आणि पाटोदा आणि शिरूर तालुक्यासाठी जे नवीन 158 का काय TMC पाणी, 165 TMC पाणी जे आमच्या मराठवाड्याला मिळणार आहे, त्यातून पाटोदा आणि शिरूर तालुक्याचं जर चांगलं झालं तर आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी आनंद होईल. आणि त्याच्यामुळं हे तीनही तालुके भविष्यामध्ये बागायती व्हावेत अशा प्रकारची या ठिकाणी अपेक्षा आहे. माननीय दादा, आमच्या इथे जे उमेदवार आहेत ते 6 महिन्यापूर्वी म्हणले होते बरं का, नाव त्यांचं बजरंग आहे, परंतु ते आमच्या इथं असे छाती फुगवून म्हणले, माझी छाती जर फाडली तर ह्या बाजूला अजित दादा, या बाजूला धनुभाऊ, हे दोघेच दिसतील. 6 महिन्यात गड्याची छाती बदलली, त्याच्यात डायरेक्ट sharad pawar साहेब आणि जयंत पाटील आले. आणखी 2-3 महिन्यांनी या बाबाच्या छातीत कोण घुसेल याचं काही सांगता येत नाही. 6 महिन्यामध्ये बदल करणारा उमेदवार असं कसं?
तुम्ही लगेच पलटता आणि जाताना सुद्धा मला वाटतं कारखान्याचं काहीतरी मंजूर करून घेऊन गेले आणि परवानग्या वाढीव सुद्धा परवानग्या घेऊन अजितदादा तुमच्याकडून गेले आणि आता उमेदवार झाले. आणि उमेदवार झाल्याच्या नंतर मी असं करीन, मी तसं करीन. बाबा रे, 5,09,000 मतं मागच्या वेळेस तुला दिली लोकांनी. 5,09,000 मतं देणारा उमेदवार 5 वर्षात कुठं दिसला सुद्धा नाही. एखाद्या बीड जिल्ह्यातल्या कोविड सेंटरवर एकदा तरी कुठं भेट दिलेली दाखवा. गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या वतीनं पंकजाताईंनी, प्रीतमताईंनी जिथं जिथं असेल तिथं भेटी दिल्या. आम्ही तर रात्रंदिवसच ओपन एअर थिएटर होतो, त्याच्यामुळे अडचणच नाही. परंतु समोरचे उमेदवार कुठं होते? फक्त आता आले आणि मागण्या करतायत आणि आम्ही असं करू तसं करू. आणि दादा काय, आमचा दादा जरा सरळ आहे, मनात काळं पाप बेळपाप काय नसते, जे आहे ते सरळ कार्यक्रम आहे. पण दादाच्या तिथं आता जी दुसरी पार्टी आहे ती लयच नाटककार कंपनी झाली हो. स्टेजवरती शेवटच्या दिवशी रडत येत काय, पडत येत काय, मतदानाच्या दिवशी दादांच्या आईला भेटत येत काय, त्याच्या बातम्या काय लावते. अरे अगोदर भेटता आलं नाही का? मी माझ्या काकीला भेटायला गेले तो मतदान चालू असताना, आणि हे आम्हाला माहिती आहे, आता आम्ही अंतर्गत त्यांच्या बरोबर राहिलो काही दिवस, नंतर त्यांचा आणि आमचा नमस्ते लंडन झाला, ते होऊ द्या. परंतु तिथे असताना कोण नाटकी कोण खरा हे 100% आम्हाला या ठिकाणी माहिती आहे. तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, दरबारीला मला वाटतं व्हिलन ठरवायच्या वेळेस कुणाला व्हिलन ठरवायचं तर अजितदादा पवार, आणि हिरोगिरीचं काम आलं की दुसरे. अशामुळं तुम्हाला सांगतो, त्यांच्यावरती दरवेळेस अलगड आणण्याचं काम या ठिकाणी झालं. आणि म्हणून मी अधिकचं काय नाही बोलता, पंकजाताईंनी 5 वर्ष पालकमंत्री असताना या जिल्ह्याला मुख्यमंत्री ग्राम सडक योजना 25-15 व ज्या गावात, ज्या वाड्यावर, ज्या तंड्यावर, ज्या गावात कधीच रस्ता झाला नव्हता डांबरीचा, त्या रस्त्याने डांबरीकरण या मतदारसंघात करण्याचं काम केलं. पीक विम्याचा प्रश्न असो, बाकीच्या सगळ्या गोष्टी असो, घरी गेलं झोपलं बँकेतून पैसे काढून की पुन्हा टोंग वाजायचे, की पुन्हा दुसऱ्या दिवशी चालू, बंदच नव्हता, ॲटम चालू होता. जलस्वराज्य म्हणजे जलयुक्त शिवार योजना अतिशय प्रभावीपणे राबविण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं आणि या जिल्ह्यातला मुलींचा जन्मदर हजाराच्या पाठीमागे 628 वरती आलता. त्या 5 वर्ष पालकमंत्री होते त्या कालावधीत 800 953 वरती नेला. या जिल्ह्यातल्या मुली मरण्याचं जे प्रमाण होतं पीसीच्या अंतर्गत कारवाया करून मोठ्या प्रमाणावरती हा माझा आहे हा तुझा आहे न बघता सगळ्यावरती कारवाया केल्या आणि त्या ठिकाणी या जिल्ह्याच्या मुलीचा जन्मदर मोठ्या प्रमाणावरती वाढवला. अशा प्रकारचं काम, सुंदर काम त्यांनी केलंय. उद्याच्याला लोकसभेमध्ये गेल्याच्या नंतर सुद्धा ते आपलं चांगलं काम करतील. बचत गटाची चळवळ या देशाच्या पंतप्रधानांना संभाजीनगरला आणून सर्वाधिक मोठा मेळावा हा त्यांनीच घेतला आणि प्रत्येक बचत गटाला 1-1 लाख रुपये त्या कालावधीत देण्याचं काम पंकजाताईंनी या ठिकाणी केलं. आता लोकसभेमध्ये गेल्याच्या नंतर पंकजाताईंना एक विनंती आहे, मनरेगा ही अतिशय सुंदर योजना आहे. मनरेगा ही अतिशय सुंदर योजना आहे. फक्त वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत कायद्यात बदल करावा लागेल हे याची जाणीव मला आहे, परंतु विहिरीचे, शेत तलावाचे पैसे अनेक लोकांच्या नावावर पडते आणि त्याचे मस्टर भरणं आणि शेवटपर्यंत पेमेंट निघणं याच्यामध्ये अनंत अडचणी शेतकरी राजाला येतात. म्हणून हे जे 4 लाख रुपये तुम्ही देताय, 4 लाख रुपये जे शेतकऱ्याला देताय ते डायरेक्ट शेतकऱ्याला दिले पाहिजेत, नाहीतर काय होतं की सीडीए, ग्राम रोजगार सेवक, त्याच्यानंतर सरपंच आणि काही ठिकाणी सरपंचापेक्षा बी ग्राम रोजगार सेवक मोठा व्हायला लागला. अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. म्हणून शेतकऱ्याच्या विहिरीचे पैसे हे डायरेक्ट शेतकऱ्याला मिळाले पाहिजेत, शेत तलावाचे पैसे डायरेक्ट शेतकऱ्याला मिळायला पाहिजेत. तुम्हीही लोकसभेत जाणार आहे आणि जानकर साहेबांच्या बद्दल सुद्धा आम्हाला अपेक्षा आहे. एक आमचा फार लढवय्या सामान्य असा माणूस त्या ठिकाणी जावा.
एवढंच लक्षात ठेवा नेहमी. काल पण तुमचं होतं, पंकजा काय वेगळी नाही. मुंडेसांचं अंतःकरणातनं मला अनेक लोकांना मी त्यांचं कोण नव्हतं, आमचे वडील वारल्यानंतर कोण नव्हतं माझं बोट धरायला, त्यावेळेस माझं बोट त्यांनी धरलं.
माझ्या गळ्याची शपथ आहे, महाराजांची शपथ तुम्हाला सांगतो, कोणी पण काय म्हणलं ना, प्लीज शपथ सांगतो, तिला देणार ना निवडून. काय नेऊ माझ्या बरोबर, मी राजीनामा देतो आणि तिथून निवडून आणतो, मग बघतो तुमच्याकडे.
सगळेजण हात उंचावरून महाराजांचं स्वागत करूया.
Thank you.
छत्रपती शिवाजी महाराज की.
भावी खासदार.
A1 graphics and video editing services. आमच्याकडे सर्व प्रकारच्या आकर्षक सोशल मीडिया डिझाईन करून मिळतील, जसं की आभार बॅनर, जयंती बॅनर, सुविचार बॅनर, दुकानासाठी कार्ड, लग्नपत्रिका, पुण्यतिथी इमेज, सण उत्सव इमेज, वाढदिवस व्हिडिओ, लग्न video, logo, 3D business, श्रद्धांजली इमेज, इलेक्शन इमेज, पुण्यस्मरण इमेज, वाढदिवस image, hotel menu list image. लवकरात लवकर ऑर्डर करा. संपर्क रिजवान सय्यद, मोबाईल नंबर 9112330252. त्याचसोबत मंथली पॅकेज स्वीकारले जाईल.